देशभरात संविधान दिन होतोय साजरा. संविधान स्वीकारल्याच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त हमारा संविधान हमारा स्वाभिमान या कार्यक्रमाचा राष्ट्रपतींनी केला प्रारंभ. विविध क्षेत्रात घडत असलेलं परिवर्तन न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानातील आदर्शांना पुढे घेऊन जाणार आहे असं सांगत राष्ट्रपतींनी संविधान निर्मात्यांप्रती व्यक्त केली कृतज्ञता. देशाचं संविधान केवळ दस्तावेज नाही तर प्रत्येक आव्हानाच्या वेळी देशाला मार्गदर्शन करणारा प्रवाही दीपस्तंभ आहे, पंतप्रधान. राज्यातही संविधान दिनानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम. सरकारी संस्थांमध्ये संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन आणि जनजागृती पदयात्रेचं आयोजन. 14व्या विधानसभेचा कार्यकाळ समाप्त. एकनाथ शिंदे यांनी राज्यपालांकडे सोपवला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. नवं सरकार स्थापन होईपर्यंत एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री. महायुतीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्यासाठी खलबतं सुरूच. मुख्यमंत्रीपदासाठी भाजपा आणि शिवसेना देखील आग्रही. मुख्यमंत्रीपदासाठी महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये नाराजी नाही. भाजप श्रेष्ठी जो निर्णय घेतील त्यानुसारच राज्याचा मुख्यमंत्री ठरेल, शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी केलं स्पष्ट. पक्षपातीपणाच्या आरोपामुळे सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेल्या रश्मी शुक्ला आचारसंहिता संपुष्टात येताच पुन्हा एकदा राज्याच्या पोलीस महासंचालकपदी. ईव्हीएमऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घेण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला आज 16 वर्ष पूर्ण. या हल्ल्यातील हुतात्मा जवानांना आणि प्राण गमावलेल्या नागरिकांना देशभरातून.